आम्ही चाललो रानात. तर मग आम्ही फायनली वावरात जात आहे. गाडी पण तशी खूप गरम आहे.
कुठं किती लागेल?
तर माझं मग मी पोहोचलेलो आहे इथे. पाणी खूपच आहे, काटे कुठे खूपच आहे नाही काटे. तर हे पा माझे काका पाणी सोडलं काय? सोडलं पाणी. तर हे पा आमचं सोलार असं बनलेलं आहे. तर मी आज वावरात आलेलो आहे. तर हे पहा असे पेरू होतं, असं असं पेरू आहे. टेस्ट खूप चांगली आहे. हे पहा माझी आजी काय करत आहे ते.
काय नाही करीत रे बाबा, चल. इकडे दगड आहेत, हो इकडे पडत नाही एखादा आटकून.
येरी इकडं. तर मित्रांनो हे देव आहे.
त्याला हात लावू देवा.
आणि माझ्या पायात नाही काटे टोचणार आहे म्हणून मी चप्पलच नाही घातली आहे. आणि हे आमचं हे काय बघा तुम्ही, ऊस आहे का काय? थांबा थोडं, हे बघा काय दिसलं ना तुम्हाला? छान आहे ना आमचं वावर. तर आमच्याकडे सगळे काही झाड आहे इथं. आणि इथं सोलार पण बसविले. आत्ता दाखवते मी तुम्हाला. पाठीमागं आमची विहीर दिसली का तिथं लांब विहीर? तुम्हाला दिसणार नाही तर मला पण नाही दिसणार. हे सोलार दिसले ना त्याच्या तिकडे आहे. दिसली का? तर चला आपण जाऊयात भैयाला भेटायला.
हे काय आली की
हॅलो
थांब ना येडा.
येडा.
हॅलो.
आणि आता आई पण ते मी दाखवते. हॅलो कर ना काहीतरी.
हॅलो कर ना काही.
चला आता जाऊयात. अशी ऊस तोडले काकानी.